नमस्कार मंडळी, तर आज मी चालली आहे भाजी आणायला. आम्ही संडेला मुंबईला जाणार होतो पण कॅन्सल झालं आहे. आणि सकाळी काय माहिती कधीपासून पाऊस पडत आहे, बाहेर निघाली तेव्हा समजलं पाऊस पडतो आहे. आणि बस आता भाजी मार्केटला चालले आहे, ज्या मार्केटचं मी ब्लॉग टाकलं होतं तिथे. तर बघू शकताय कसं वातावरण झालं आहे आणि सकाळचे सहा वाजून वीस मिनटं झाली आहेत. आणि सा लवकरच मार्केट असतो तो, त्याच्यामुळे चालली आहे. हसबंड फोन करतायत. तर एवढी भाजी आलेली आहे. ही च चवली आहे I think, आणि लिंबू, वांगी, भेंडी आणि मिरची, कोथिंबीर. टेबलवर खूप पसारा, इग्नोर करा. मिरची, कोथिंबीर आणि टॅमॅटो, बस एवढंच भाजी आलेली आहे. आली आहे जस्ट घरी आणि जिथे आम्ही जातो भाजी मार्केटला ते बंद होतं, तर आम्ही असंच जे शॉप असतं तिथून भाजी आणली. आणि इतका गरम होतं, रात्रभर पाऊस पडत होता आणि आता पण मी पावसातच भिजून आली आहे, तरी पण खूप खूप गरम होतो आहे. आणि बस आता पटापट कामं उरकते, भरपूर कामं आहेत. रात्रीची भांडी घासायची आहेत, मी आळस पण केला आणि झोपून गेलेली. तर बस आता कामाला सुरुवात करते. तर येताना इथे दूध घेऊन आली होती, तर गरम करून ठेवलेलं आहे. आता इकडे डाल बॉईल करायला ठेवली आहे. तर आता झाले आहेत साडेसात आणि हसबंड आता येतच असतील. ते आज नाईटला होते, कधी नाईट असते कधी डेला असतात. तर आता ते येतच असे आठ वाजता येतील आणि ते त्याच्यामुळे मी नाश्ता आणि जेवणाची तयारी सोबतच करते. भाजी वगैरे घेऊन आली आहे. तर तर इथे ना कांदा आणि लसूण वगैरे चॉप करून ठेवते आहे. तर इथे मी कांदा वगैरे चॉप करून ठेवला होता, कारण हसबंड काहीतरी बनवणार होते. आणि इथे मस्त टेस्टी अशी मी वरण बनवलं होतं माझ्यासाठी, म्हणजे सांबार असं, आणि खरंच खूप टेस्टी झाला होता. आणि इकडे ना हसबंड नाश्ता घेऊन आले होते, म्हणजे इडली घेऊन आले होते. आणि हा आहे तांदळाचा पीठ, मला भाकरीही बनवायची होती. त्याच्यानंतर सर्व कामं उरकून मी इथे ना नाश्ता करायला बसलेली. इथे मी पालक टाकून चपाती बनवली आहे, मस्त लागते पालकवाली चपाती बिना तेलाची. आणि इकडे भाकऱ्या पण बनवल्यात, हसबंडला भाकरी खायची होत्या त्याच्यामुळे. भात वगैरे झाला आहे रेडी.
तर जेवण झालं आहे रेडी आणि मी चालली आहे आता घरी, कारण माझी एक मेडिसिन चालू आहे, तर ते त्या मेडिसिन ना फ्रीजमध्येच ठेवायचे आहेत, तर त्याच्यामुळे ना मी आईकडे ठेवली आहे ती मेडिसिन आणि रोज मी इकडनं जाते मेडिसिन खायला जेवल्यानंतर. तर आता मी एक नाश्ता वगैरे झाला आहे, तर आता मेडिसिन खाऊन येते, कारण आज संडे आहे बोलल्यावर मला मार्केटला पण जायचं आणि कंटिन्यू पाऊस पडतो आहे, तरी पण खूप गरम होतो आहे, खूपच गरम होतो आहे. तर बस आता सर्व कामं उरकताना झाले आहेत, अकरा वाजले आहेत, मला खूप उशीर झाला आहे रोजपेक्षा. तर आता आली आहे टॅरेसवर आणि टॅरेसवर इतकं मस्त वाटतंय ना, हे काम चालू आहे. आणि द्रोणागिरी डोंगर बघा किती सुंदर, तर नाही बारीक बारीकच आहे पाऊस पण पडतोय. बस तिकडून आले, तिकडे मी राहते आणि हा दरवाजा एवढंच अंतर आहे, इकडे आई राहते, इकडनं जायचं आहे घरी. कसं मस्त हिरवगार झाले बघा.
आमच्या जिन्यामध्ये खूप घाण आहे. दिवाळीतच वॉश करतात, असं रोज रोज वॉश नाही करत. आणि इथे दोन रूम आहेत, टॅरेस रूम मस्त वाटतात, बॅल्कनी. बस पोहोचली, हा माझा घर.
त्याच्यानंतर संध्याकाळी हजबंडसोबत मार्केटला गेले आणि थोडं पाऊस ओके होता, तर पण वातावरण तर झालंच होतं पावसाचं. त्याच्यानंतर संध्याकाळी परत बाहेर गेले भावासोबत, काहीतरी सामान आणायचं होतं आणि गेलो पिरवाडीला. तर पिरवाडीला पण खूप मस्त वाटत होता. त्याच्यानंतर थोडा वेळ थांबलो आणि बघा पाऊस, पावसामुळे कसं झालं होतं वातावरण आणि बस निघालो तिकडनं लगेच घरी. तर सकाळ पाऊस पडत होता, खूप पाऊस पडत होता, त्याच्यात लाईट तर बिलकुलच नाही, लाईट गेली आहे. आणि जेवण वगैरे झाले, बारा वाजले दुपारचे आणि मी आता ब्लॉग स्टार्ट करते. कालचा कंप्लीट नाही झाला, तो आज स्टार्ट पूर्ण करून टाकेन. इतका गडगडत होता, वीज चमकत होती सकाळी सहा, रात्रभर तर पाऊसच पडत होता आमच्या इकडे आणि सकाळी सहा वाजता जो खतरनाक पाऊस पडला ना आणि रात्रभर लाईट नाही आहे. आता बारा वाजले तरी लाईट नाही आली आहे. तर बस मी इथे जेवणाची तयारी करते. जेवण झालेलं आहे, भाजी आणि चपातीच बनवले. लाईट नसल्यामुळे मी आता फार जेवण नाही बनवत आहे, मला खूप कंटाळा आला आहे.
तर इथे कांदा भजी बनवते आहे आणि इकडे एक बॅ हे बेसन मिक्स करून ठेवलं आहे. हजबंडला भजी खायची आहे, पाऊस पडतोय म्हणून. तर इकडे मी वांग्याची भजी बनवणार आहे. इथे वांगी कटिंग करून ठेवले आहेत. इथे तेल ठेवलं आहे गरम करायला. मस्त अशी गरमागरम कांदा भजी बनवते आहे. इथे चपाती वगैरे रेडी करून ठेवली आहे. तर जेवण वगैरे करून एक झोप काढली आहे आणि घरी म्हणजे आईकडे चांगली भाजी बनवली नाही म्हणून भावानी भाजी मागितली आहे. तर मी आता भाजी घेऊन चालली आहे. आणि बापरे, बाहेर चढून दम लागला आहे. थोडा पाऊस उघडला आता आणि मी आता टॅरेसवरून जाणार आहे घरी. किती मस्त वातावरण झालं आहे आणि इथे सर्वीकडे पाणी भरलं आहे. बापरे, पूर्ण टॅरेस भरलं आहे. थोडं बारीक झालं आहे पाणी. पाऊस खूप मस्त वाटतंय. इथे काम चाललंय आणि इतकं पाणी भरलंय, भरपूर पाणी भरलंय. I think तिथे काहीतरी अटकलंय, त्याच्यामुळे पाणी जात नाही.
पूर्ण टॅरेस भरलं.
आणि आमची इथं अजून लाईट नाही आली आहे. संध्याकाळचे आता चार वाजले. तर फायनली आमच्या इथं लाईट आलेली आहे, पण ती डिम आहे अजून. तर आणि पाऊस अजूनही खूप खूप पडतोय आणि खूप गरम होतोय. तर मंडळी, आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मला सपोर्ट करा, प्लीज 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 मला सपोर्ट करा. आणि thank you, thanks for watching.